स्वामीदेवाने ज्याच्या ज्याच्यावर कृपा केली, ज्याच्या ज्याच्यावर कृपा, मग तो कोणी असू द्या, मनुष्य असू द्या, पशु असू द्या, पक्षी असू द्या किंवा इतर कुठल्या योनीतील असू द्या, त्याचं मनोरथ स्वामींनी पूर्ण केलं नाही असं कधीच घडलं नाही, असं कधीच घडलं नाही. आज स्वामी मानवी देह धारण करून लीला करत नाहीत, मात्र त्यांच्या लीला आजही चालू आहेत. आजही shri swami samarth देव सदेह रूपामध्ये आपल्या भक्तांना दर्शन देतात. होय,
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
akkalkot मध्ये एक रामाचार्य नावाचे भिक्षुक होते. रामाचार्य ब्राह्मण कुटुंबातील होते, सात्विक ब्राह्मण, म्हणजे सत्पात्री ब्राह्मण असतो ना तसा, ज्याला आपण दान दिलं तर आपलं पुण्य कित्येक पटीने वृद्धिंगत होईल असा तो सत्पात्री ब्राह्मण होता रामाचार्य. आणि त्यांची पत्नी होती गयाबाई. त्या रामाचार्यांना चार कन्या होत्या. किती? चार. स्वामी भक्त हो, ज्याच्या कुटुंबामध्ये कन्या आहेत, ज्याच्या कुटुंबामध्ये कन्या आहेत त्या सर्वांनी स्वतःला भाग्यशाली समजावं. होय, निश्चितपणे, कारण त्या कुटुंबामध्ये एवढा आनंद असतो ना, त्या आनंदावर कधी विरजण पडतच नाही. आणि वडील जे असतात ना त्या कन्यांचे, त्यांचं तर मी सद्भाग्यच समजतो. कारण ज्याच्या ज्याच्या कुटुंबामध्ये कन्या आहे त्या कन्येचा जो पिता आहे ना तो सर्वात भाग्यशाली आहे. कारण आपण पहा, कन्येने जर आपल्या वडिलांना काय सांगितलं ना ते त्वरित ऐकणार, पत्नीचं नाही ऐकणार. बाबा हा शर्ट घालू नका, बाबा त्वरित बदलणार. बाबा ह्या चपला घालू नका, या चांगल्या नाही दिसत. बाबा केस असे कापा, बघा आपण. आणि ते वडील सुद्धा आपल्या कन्येच्या प्रत्येक शब्दामध्ये जणू काही अमृताचा अनुभव करत असतात, अमृत प्राशन केल्याचा अनुभव. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये कन्या आहेत त्याने स्वतःला भाग्यशाली समजावं.
ते रामाचार्य जे होते ते सुद्धा असाच विचार करायचे. अरे माझ्याकडे चार कन्या आहेत म्हणजे मला चारही वेद प्राप्त झाल्यासारखं आहे. चार कन्या आहेत म्हणजे मला चार धाम यात्रा झाल्यासारखं आहे. त्याने कधीच स्वामींकडे मला पुत्ररत्न द्या असं सांगितलं नाही. दररोज स्वामींचं दर्शन घेणार, स्वामींवर पूर्ण श्रद्धा आहे, स्वामींवर पूर्ण विश्वास आहे, स्वामींचरणावर भक्ती आहे. मात्र त्यांच्या ज्या सौभाग्यवती होत्या गयाबाई, स्वामी आणि वैशिष्ट्य काय तर त्यांच्या घरी चार कन्या होत्या, स्वामी त्यांच्याकडे अधूनमधून जरूर जायचे. बघा, इतर भक्तांना ते काही भाग्य लाभलेलं नाही. अनेक भक्तांनी त्यांना निमंत्रण देऊन सुद्धा स्वामी गेलेले नाही. मात्र त्या रामाचार्यांच्या घरी स्वामी अधूनमधून जायचे. तर एक दिवस त्या गयाबाई काय म्हणतात, स्वामी महाराज चार कन्या आहेत तो आमच्याकडे. काय म्हणाली गयाबाई? स्वामी महाराज चार कन्या आहेत तो आमच्याकडे. स्वामी काय म्हणाले, अरे चार चार सोन्याच्या खाणी दिल्यात तुला. काय म्हणाले स्वामी? अरे चार चार सोन्याच्या खाणी दिल्यात तुला, आणखीन काय हवं? नाही हो, पण एक पुत्र झाला असता तर बरं झालं असतं, पुत्र झाला असता तर बरं झालं असतं. स्वामींनी स्मितहास्य केलं, काही बोलले नाही. झालं, स्वामींची पूजन केलं, स्वामींनी नैवेद्य घेतला, गेले. काही दिवसांनी पुन्हा स्वामी आले. स्वामी त्यांच्याकडे पुन्हा पुन्हा जायचे. पुन्हा स्वामी आलेत आणि पाद्यपूजन केलं दोघांनी मिळून, रामाचार्य आणि गयाबाई. रामाचार्यांनी उत्तम रीतीने निष्काम भावानं पाद्यपूजन केलं. निष्काम भावानं, केवळ मला हेच हवं, एवढं पूजनच हवं मला, बाकी मला त्याच्या बदल्यात काही नको. गयाबाईंनी पुन्हा स्वामींकडे विषय काढला. स्वामी महाराज चार कन्या आहेत तो आमच्याकडे, एक पुत्ररत्न झालं असतं तर फार. स्वामी काय म्हणाले, अगं तुला एक पुत्र देतो. काय म्हणाले स्वामी? अगं तुला एक पुत्र देतो. आता स्वामींचं वाक्य ते ते काही असत्य होणं शक्यच नाही. स्वामींचं वाक्य म्हणजे ब्रह्मवाणी आहे आणि ती त्रिवार सत्य होणारच. झालं, एक वर्ष झालं, काही पुत्र रत्न होण्याचं चिन्ह नाही. स्वामी आले आहेत पुन्हा. गयाबाई म्हणतायत, स्वामी महाराज अहो तुम्ही एक वर्षापूर्वी म्हटलं होतं की तुला पुत्र देईन, अजून काहीच नाही. अगं होईल ग तुला पुत्र. <laughs> स्वामी काय म्हणतायत, अगं होईल ग तुला पुत्र. हो पण कधी? होईल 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 होईल, धीर धर, होईल. झालं. त्यानंतर आणखीन दोन वर्ष झाली, हिचा धीर सुटत चाललाय. स्वामी आलेले आहेत, पाद्यपूजन केलं, रामाचार्यांनी पाद्यपूजन केलं, आपले बाजूला जाऊन उभे आहेत. ते म्हणाला माझा काहीच विषय नाही, मला जे प्राप्त झालं आहे त्यामध्ये मी आनंदी आहे, फक्त आपलं पूजन माझ्याकडून घडू दे, आपली भक्ती माझ्याकडून घडू दे, त्याच्यापासून मला दूर करू नका. गयाबाईंनी विषय काढला, स्वामी महाराज अहो आम्हाला जर पुत्र होणार नसेल तर तसं सांगा, उगाच मला कशाला आशेवर ठेवलंय, आपल्या कृपेने पुत्र होणार हे मला माहिती आहे, पण तो या जन्मी होणार की पुढच्या जन्मी होणार ते तरी सांगा. स्वामी त्याच्या तिच्याकडे पाहतायत आणि स्वामी काय म्हणाले, अगं होईल ग तुला पुत्र, याच जन्मी होईल, काळजी करू नकोस, तुला आम्ही पुत्र देणार. झालं, गयाबाई शांत झाल्या. पण त्यानंतर एक वर्षामध्ये गयाबाईंना म्हणजेच रामाचार्यांना पुत्ररत्नाचा लाभ झाला. shri swami samarth. स्वामी भक्त हो, स्वामी देवाने ज्याच्या ज्याच्यावर कृपा केली, ज्याच्या ज्याच्यावर कृपा, मग तो कोणी असू द्या, मनुष्य असू द्या, पशु असू द्या, पक्षी असू द्या किंवा इतर कुठल्या योनीतील असू द्या, त्याचं मनोरथ स्वामींनी पूर्ण केलं नाही असं कधीच घडलं नाही, असं कधीच घडलं नाही. आज स्वामी मानवी देह धारण करून लीला करत नाहीत, मात्र त्यांच्या लीला आजही चालू आहेत. आजही shri swami samarth देव सदेह रूपामध्ये आपल्या भक्तांना दर्शन देतात. होय. आणि म्हणून आपण काय करावं, जसं रामाचार्यांची इच्छा पूर्ण केली तशी इतरांचीही ते इच्छा पूर्ण करणार निश्चितपणे. आपण त्यांच्या चरणावर आणि नामावर विश्वास ठेवून राहा, आपला विश्वास डगमगू देऊ नका. विश्वास डगमगणं म्हणजे काय, तर माझ्या ठाई अविश्वासाची थोडी थोडी माझ्या हृदयामध्ये त्याचा शिरकाव होणार आणि अविश्वास आला की स्वामी चरण आपल्यापासून दूर होतात, म्हणजे आपण स्वामी चरणापासून दूर होतो. म्हणून स्वामी चरणावर दृढ विश्वास ठेवा, स्वामी नामावर दृढ विश्वास ठेवा, स्वामी आपणा सर्वांवर त्यांची कृपा करणारच होय, निश्चितपणे करणार. आणि ते करतात.
कधी थोडा वेळ लागला तर आपण स्वतःलाच सांगावं, अरे कदाचित कदाचित माझे भोग अजून संपले नसतील. कारण स्वामींनी म्हटलंय, अरे भोग भोगून संपवावे आणि माझ्याच छत्रछायेखाली आहेस तर भोग भोगून संपव. कारण कितीही वाईट यातना तुझ्या समोर आल्या, तुझ्या जीवनामध्ये आल्या, तरी माझ्या कृपा छत्राखाली तुला त्या यातनांचा त्रास होणार नाही, याची शाश्वती आहे. आणि म्हणून स्वामींवर विश्वास ठेवून असा, स्वामी चरणांवर विश्वास ठेवून असा, स्वामी नामांवर विश्वास ठेवून असा आणि जीवनामध्ये आपल्याला जे शक्य आहे ते आपण करावं, जे आपल्याला अशक्य आहे असं वाटतं ते स्वामींवर सोडावं. स्वामी आपल्याला ते अशक्य वाटणारी गोष्ट आपल्यासाठी शक्य करतात आणि आपल्या भक्तावर ते निरंतरपणे कृपेचा वर्षाव करीत राहतात. स्वामीदेव आपल्यावर पण निरंतरपणे त्यांच्या कृपेचा वर्षाव करतील आणि आपलं जीवन आनंददायी करतील, सुख सौख्याने भरून टाकतील, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा ते पूर्ण करतील आणि आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयीची भक्ती अधिक दृढ करून निरंतरपणे आपल्याकडून ते त्यांची चरणसेवा करून घेतील.